Anand Bala in this constituency. Definitely he will win.
तर चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात तशातला तो प्रकार आहे. मी लिखित तक्रार निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. Mataoshi Club हा सार्वजनिक आहे, कुठेतरी महिलांच्या प पदराखाली लपायचं माझं ते चॅलेंज आहे. हा शासकीय यंत्रणेचा गैरवापर आहे आणि त्याचा मी निषेध करतो.
Sir, what you will say, you are uh, coming all the way from Chennai to support uh, Bala Narji. Uh, what you will say, what the current situation over here and what will the uh, current situation in all over Maharashtra? What will you say?
I believe this time Congress will come to the power. Congress alliance will come to the power. Even last elections also people have gi- given power to the Congress alliance only. But with some cris- criminal conspiracy, B J P splitted Shiv Sena and N C P, and they have formed a government totally against to the democracy. Now the people of Maharashtra will support the Congress-headed alliance. I extend my support to the Congress alliance candidates, being a member of India Bloc, V C K party also one among the party in India Bloc. So I came to Mumbai.
Uh, If you are talking about current situation about Jogeshwari Assembly, what you will say uh, here Mahavikas Aghadi is there and uh, the another part is Mahayuti Sarkar. So here for the Jogeshwari cons- constituency, Bala Nar is the candidate over here. How you support and how
More than four hours I made campaign for Anand Bala in this constituency. Definitely he will win in this constituency with a vast difference of votes. Last time I came for parliament election also, only forty-eight vote difference. Amol Kirtikar lost his victory. So this time definitely Uddhav Thackeray Shiv Sena party, N C P and Congress will capture the power with vast majority.
ते प्रकरण झालं होतं, त्यानंतर आज अ, प्रचंड या ठिकाणी संताप व्यक्त केला गेला आहे आणि अ, अ, शिंदे गटाच्या वतीने M I D C police स्टेशनला आपल्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. तीन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि महिलांचा मोर्चा त्या ठ- अ, ठिकाणी अ, अ, झा- आला होता. काय सांगाल एकंदरीत माहिती?
कसं तर चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात तशातला तो प्रकार आहे. खरं म्हणजे गेल्या आचारसंहिता सुरू झाल्यापासून किंवा प्रचार सुरू झाल्यापासून त्या Mataoshi Club मध्ये जे काय अनुचित प्रकार घडत आहेत किंवा निवडणूक आचारसंहिता भंग करण्याचे प्रकार घडत आहेत त्याबाबत मी लिखित तक्रार निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. म्हणजे जोगेश्वरी विधानसभा क्षेत्राचे जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिलेली आहेत, परंतु कोणतीही दखल नव्हती. आणि ही गोष्ट वारंवार लोकांच्याकडून कळत होती की तिथे कोणत्याही प्रकारचं आमिष दिलं जातं आहे, महिलांना बोलवलं जातं आहे, मोठ्या प्रमाणावर तिथे वर लोकांची वर्दळ आहे. ते Mataoshi Club हा सार्वजनिक आहे आणि महानगरपालिकेच्या जागेवर आहे, त्याला कुठे नियम आहेत, म्हणून असा कुठला ते मालकी हक्काने कोणाला दिलेला नाही आहे, तर त्यामुळे ते नियमांचं पालन होत नाही याबाबत तक्रारी होत्या. मला वाटतं काल देखील अशाच मोठ्या प्रमाणावर रात्री साडे अकराच्या नंतर मोठ्या प्रमाणावर महिला आणखीन सभासद नसलेल्या लोकांची वर्दळ होती. तर काही कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन फोटो काढायला सुरुवात केली आणि फोटो काढत होते. फोटो काढताना तिकडचे काही लोक, मनोज सातारकर, बाबू धामापूरकर, प्रियांका पेडणेकर आणि हे लोक गेटच्या बाहेर असताना सुद्धा त्यांना खेचून घेऊन त्यांचे मोबाईल काढून घेतले. म्हणजे ही जबरदस्ती अंधाधुंदी जोगेश्वरी विधानसभेमध्ये चालू आहे. मला वाटतं याचा कुठे निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि ही बाब जेव्हा आम्ही तिथल्या स्थानिक पोलिसांना सांगितली किंवा जे निवडणूक विभागाचे भरारी पथक आलं होतं त्यांना सांगितले, ते त्यांच्या पद्धतीने हे करत होते. परंतु आज जो प्रकार सगळ्यापासून झाला म्हणजे यांचा जो विषय होता तो बाजूला ठेवला आणि महिलांचा विषय समोर आणला. त्या सी सी टी व्ही ज्यांनी महिलांच्या बाबतीत असे काही आरोप केलेत तर सी सी टी व्ही त्या कॅमेरे त्यांच्या कॅमे ह्याच्यामध्ये आहेत, ते कॅमेरे बघावेत आणि मग आरोप करावेत. आणि त्याच्यामध्ये आमचा कार्यकर्ता किंवा आणखी कोणी गुन्हेगार असेल तर त्याच्या त्याला शिक्षा असायला पाहिजे, जे काय असेल ते होईल, कारवाई होईल. परंतु कुठेतरी विषय बाजूला ठेवून कुठेतरी महिलांच्या प पदराखाली लपायचं हे काम आता जे काही खासदारांनी सुरू केलं आहे हे निषेधार्ह आहे. त्याने लढत लढावी, सरळ लढावी. माझं ते चॅलेंज आहे की हार होईल ना तर जीत जीत होईल, काहीतरी एक होईल, परंतु महिलांच्या समोर ठेवून विषय बाजूला ठेवून कुठे लोकांची दिशाभूल करायची, आयुष्यभर दिशाभूलच करत आले. त्याच्यामुळे जोगेश्वरी आज अनेक सुविधांपासून वंचित आहे किंवा अनेक लोक बेघर आहेत, त्याला कारणीभूत एकमेव खासदार आहेत. हे कुठेतरी लपवायचं आहे आणि पुन्हा एकदा निवडणूक जिंकायसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. कुठेतरी त्यांना हे लागत नाही आहे, जनतेची भावना त्यांना कळून चुकलेली आहे, परंतु शेवटच्या हातपाय कुठेतरी मारतायत. मी ह्या घटनेचा निषेध करतो. मला माहिती आहे की आचारसंहितेचं उल्लंघन झालं नाही पाहिजे, त्याचं पालन झालंच पाहिजे. तो कोणी जरी असेल, मी असेल किंवा आणखीन कोणी असेल, परंतु जेव्हा लोकांच्या भावना आहेत त्या तीव्र आहेत तर त्याच्यासाठी बगल देण्यासाठी कुठेतरी कुठला तरी विषय वेगळा आणून खोटे नाटक आरोप करून खोट्या केसेस घेऊन हा शासकीय यंत्रणेचा गैरवापर आहे आणि त्याचा मी निषेध करतो.